भैया देव आहे. दोन कवडे एका संग, एका संग दोन कवडे असतात. I don't
गेला शाळेत.
हे बघ, या चिंची खाली आम्ही लहानपणी खेळत होतो.
हा, आर्य दांडाला नाही शिकलो, इकडे बारापर्यंत शिकलो नाही.
चिंच बघा किती मोठी. आज सगळे लहानपणीची आठवण <laughs> इकडं आल्यावर. संदीप दादाच्या मळ्यामध्ये आहे ना सोलर बसवलंय, हा शक्ती कंपनीचं. तर आम्ही आलोय बघायला सोलर. तर आता याच्यावर आहे ना मोबाईलवर स्टार्ट करायचं आहे ना ते.
मोबाईल. हम्म
तर आपण आता सोलरचं बटन दाबू.
हम्म कर स्टार्ट. हा हा, प्रोसेस चालू आहे.
अं, तर अशा पद्धतीने हे ना स्टार्ट होतंय आणि आता मोटर चालू होईल.
हा, एक डे नाईट
बघू आपण आता कशी पाणी मारते.
परत. हां, झाली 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 झाली.
झाली का?
हम्म. झाली.
इकडे पाणी येईन, तिकडे येईन पाणी. तर ही आहे ना आमची जुनी मळ्यातली विहीर आहे, आजी आजोबांच्या काळातली. आणि इथं पहिलं आहे ना आता हे अं, हे जे हा झाली मोटर स्टार्ट सोलरवर. अरे वा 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 वा, मस्त पाणी मारती ना.
आता तरी पण अं, सूर्य इकडे गेला ना, आभाळ कमी आहे. जास्त पाणी नाही, सकाळचं ना सकाळी जास्त
हम्म हम्म? हा
दुपारची अजून चालेल ती
प्रेशर.
हा का,
कडक ऊन.
हा, आता चार वाजता आले ना.
कडक ऊन आहे ना आता.
हा.
हम्म.
हम्म.
पाणी किती काय विहिरीत? पाणी दिसत का?
चालेल.
दिसत नाही पाणी खोलेले. हा. हम्म, भरपूर पाणी मारलंय.
ऊन इकडे गेला ना. हम्म. चॅनल.
हा, एका इकडे साचलं काय पाणी?
हा, सकाळी चालू आहे केली तिकडे गेलो चॅनलकडे.
हा, भांडे घासायला बसायला केलं होय शिमिटाच.
हा हा, कला अंग.
किती प्रेशर मारतय. ऊन पडलंय ना मस्त आता. हम्म.
झाड होते तोडलं.
हा, सोलर बसायसाठी तोडलं ना.
हा, खाली खाली बघ.
हम्म. तर ही आहे ना सोलरची वीज वाहक आहे. वीज जरी पडली तरी इथून पडून वीज अ, खाली जमिनीत जाती ना रे.
जमिनी जाते, जमिनी जाते.
हा हा.
प्लेटवर पडत प्लेटवर पडत नाही.
आणि ते काय ते तिथं प हे केलं आर्थिंग आहे का ते?
ते आर्थिंगच दिली ना त्यांनी त्याला.
असंच अ, राहीन ना.
त्याला पावडर आहे, कॉल्सीची पावडर टाकली त्यांना.
हा हा, तिथं ज- गेलं तर करंट बसतो का?
अर्थिंग पावडर. नाही नाही, करत नाही.
हा.
इथे का?
तर हे शक्ती कंपनीचं सोलर आहे आणि असे पॅनल बसवलेत आता हे सोलरचे. आणि पहा मोटर कशी पाणी मारतीये मस्त, भरपूर अशी पाणी मारती मोटर.
हा चालतं, परत बसून हे कंट्रोल कंट्रोलर आहे अक्का, कंट्रोलर.
हे का?
हा, इथून ऑन ऑफ आहे आणि मोबाईलवर पण आहे ऑन ऑफ.
हा हम्म. हा, मीटरच समजायचं आहे का नाही?
आमच्या पेशंटच्या पहिले खराब झाला.
हा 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 ते चालू आहे, कळतं ना लगेच.
त्याच्यात लाईट किती साचली ती पण कळत. हा, याच्यात आता करंटचं काहीच विषय नाही ना, करंट कुठंच बसत नाही.
नाही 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 नाही
तर मंडळी आज संदीप दादाच्या मळ्यामध्ये आलोय, तर त्यांनी सोलर बसवलंय. तर सोलर बघण्यासाठी आणि पहिलंच मोटरीचं बटन <laughs> दाबलंय, तर पहा पाणी किती भारी चाललंय मस्त. आणि हा मळा आहे ना आमच्या जुना जुना मळा आहे हा. आजी आजोबांनी हा मळा म्हणजे त्यांच्या पण आजी आजोबांच्या पण आईवडिलांनी हा तर घेतलेला आहे.
वाखरी म्हणते त्याला.
तर याला आहे ना वाखरी म्हणते. तर या वाखरीचा मळा संदीप दादाच्या म्हणजे आमच्या काकांच्या वाट्याला आलेला आहे. तर मग आता काकां ते इकडं शेती करायला संदीप दादा येत असतो. तर आता सगळीकडंच शेतामध्ये आहे ना सोलर आलेत. तर त्यांनी पण आता विहिरीवर सोलर बसवलंय.
पाच एच पीचं.
हा पाच एच पीचं आहे ना. हा तर मोटर आता ही पाचची मोटर आहे का?
पाच.
पाचच्या मोटरीच पाणी. तर खूप भारी मस्त चालते जर का मोटर पा <laughs> पाच एच पीची.
हम्म.
ठिबक बिबक सगळं चालत ना याच्यावर.
सगळे हा सगळे
आणि खास म्हणजे याचा ह्या लाईटचा आहे ना करंट बसत नाही अजिबात.
हां
तर आता भरपूर अशा घटना घडतात, वारा वावदानाचे पण लाईटच्या तारा पडतात, खांब पडते, तर याची आहे ना काहीच भीती नाही. आणि शिवाय त्यांनी वीज वाहक पण दिलेले आहे, म्हणजे वीज पण त्याच्यावर पडू नये ना, खाली जमिनीत जाते वीज पण अशी दुसरीकडे कुठं पडत नाही. हे एक सेफ्टी दिलेली आहे की व्यवस्थित.
चांगलं आहे, प्लेटवर येत नाही ना.
हा तर हा तर शेतकऱ्यांसाठी ना हे खूप आवश्यक आहे. तर अजून माझ्या शेतकरी भावांनी बसवलेलं नसलं सोलर सोलर ना तर जरूर बसून घ्या.
मागे त्याला सोलर ते घ्या मग.
मागेल त्याला सोलर आहे आता. हा मागेल त्याला सोलर आहे आता. तर मागं पण मी एक अरुण भाऊच्या मळ्यातला एक व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. तर त्यांनी पण विहिरीवर पण आणि बोरवर पण दोन सोलर बसून घेतलेले आहेत.
तिथं तिथं पण मग मोबाईलवर चालू होतं. तिथं काहीच नाही केलं मोबाईलवर.
तर हा आहे ना जुना मळा आहे आमच्या आजोबांच्या काळातला. आणि याच्यावर आहे ना पहिले मोठा मोठ चालायची. तर आजोबांनी मोठ हाकलेली मी पाहिलेली.
हा
तू नाही पाहिली ना?
नाही.
ना बाबांनी मोठ हाकलेली.
हा हा थंड व्हायला
तर पहिलं आहे ना इथं असं काय म्हणते रे याला, याला काय म्हणते ते दगडाचं थारोळं, थारोळं राहायचं, ते दगडाचे थारोळे केलेले राहायचे.
हरवलं.
आणि इथं एक थारोळं होतं.
इथं आहे, इथं
हा तर ते थारोळे होते असे. आणि इथं एक थारोळं होतं, असं पाणी आलं का मोठीनी हा असं वावरात जायचं.
इथं यायचं आणि इथून मग इकडं
मला अजून आठवतंय कितक्या वेळा याच्यात आंघोळी केलेल्या असते.
आहे, हे काय हे काय आहे ना इथं.
हे काय दगडाचं दिसतंय अजून.
ते असंच आहे अजून.
हा
हे काय दोन मोठा चालत होते.
हा ते हे हे ना थारोळे होते ना, तर याच्यावर मोठा चालायच्या. मोठीमधून पाणी असं आलं ना तर ते पाणी ना याच्यात पडायचं या थारोळ्यात. आणि इथून असं परत दंड होता आणि तिकडं परत एक थारोळं होतं, त्याच्यातून शेतात जायचं, असं होतं ते.
आता नवीन नवीन साधनं आली आता काय आहे का नाही. रुळ्यापासून आहे ना इकडे धाव होती अशी धाव, म्हणजे इथं उंच टेकाड होता असं, आणि ते खाली खाली जायचं असं उंच, मग ती धाव धावानी आहे ना बैल पळायची, आणि मग ती मोटरवर आली का ती याच्यात पडायची मोठेचं पाणी, आणि ते सगळं भिजायचं.
पहिले असं इकडून इकडे जायचं. सारण सारण सारण.
हा सारण होती इथं सारण, ते सारणीने पाणी जायचं आणि ती मोठीने बैल हाकून ते व्हायचं. मळ्यामध्ये आहे ना आमच्या भावंडांच्या सगळ्यांच्या खूप आठवणी. ही जी पाठीमागची चिंच आहे ना, <laughs> तर आम्ही आम्ही लहानपणी या चिंचेखाली किती का खेळलेलो आहे.
पन्नास वर्ष जास्त चिंच.
काय आता मीच पन्नास वर्षाच झाले, मीच पन्नास वर्षाच झाले. आता ती चिंच किती दिवसाची असतात काय माहिती. तर या चिंचेखाली आम्ही भावंड खेळलेलो आहे बरेच. इथं इथं एक उबरा झाड होतं ना या जागेवर एक.
अरे अरे बंद कर मोटर.
हा.
मोबाईल
आता मोटर बंद करते,
लाल. थांब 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 थांब.
बंद केली मोटर आता. एकदम सोपं झालं ना, घरून पण चालू करते. हा हा का घरून चालू करते ती का?
हा करूनच ना. हा कुठं पण
अरे बापरे, लय सोपं झालं गड्या आता.
सिंग राहते ना
हा
तेच ना.
झाली मोटर बंद. <laughs> हा, बंद झाली.
ते येतं लगेच. ऑन ऑफ कर.
हा
याला ऑन ऑफ कर चालू केलं.
हा
ऑन ऑफ करण्यासाठी तुला ठराविक विशिष्ट एक पासवर्ड आहे, तो टाकल्यानंतरच ती चालू होणार आणि तो टाकल्यानंतरच ती बंद होणार असं.
हा हम्म हा
आणि मोबाईल ॲपद्वारे तर आहेच.
हा म्हणजे सगळं ते आपल्या हातात असतं, कोणी मोटर चालू बंद करू शकणार नाही.
हा हा
आणि कुठं गावाला जरी गेलं तरी आपण तिथून तिथून मोटर चालू बंद करू शकतो.
तिथून चालू करू शकतो, बंद करू शकतो. हा
<laughs> फक्त पाणी लावून जायचं.
हा जेवढा सूर्यप्रकाश तेवढं भरपूर पाणी.
<laughs> हा
आता पावसाचं वातावरण आहे ना, आभाळ आलेलं होतं तरी पण मोटर चालू होईल.
हा हा आभाळ आलं तरी पण मोटर चालू झाली.
चालते चालते. सूर्यप्रकाश अजिबात नसला तरी पण नाही, तयार झाली लगेच.
आणि लाईट साचून राहते का त्याच्यामध्ये? तयार झालेली लगेच.
हा
हा. हम्म. तर मंडळी तुम्हाला हे सोलर दाखवण्यासाठी आम्ही खास मळ्यामध्ये चक्कर मारली आज. मी पण संदीप दादाच्या मळ्यामध्ये आले चक्कर मारायला, म्हटलं चला आता सोलर सोलर आहे नाही दाखवू. तर चांगलं आहे का नाही मग शेतकऱ्यांसाठी एकदम भारी आहे का नाही?
हो हो एकदम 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 चांगलं आहे.
छान अशी योजना आणलेली आहे मोदींनी. मोदींनी आणली ना.
लाईट लाईटची वाट बघायची नाही, काही नाही.
हा आणि सगळीकडे आता शेतामध्ये पण सोलर आलेत, घरावर पण लाईटसाठी सोलर आहे, तर जरूर फायदा घ्यायलाच पाहिजे याचा, आहे का नाही?
हा
तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. <laughs> हा का,
त्यांची घोडेगावला शाळेत.
हे बघ, या चिंची खाली आम्ही लहानपणी खेळत होतो. <laughs>
हा आडव्या दांडाला नाही शिकलो, इकडे बारापर्यंत शिकलेलो आहे.
चिंच बघा किती मोठी. आज सगळे लहानपणीची आठवण <laughs> इकडं आल्यावर.
असं असं झाड होती जांभळी काय काय हा.
या अशी धाव होती इथं, इथं इथं धाव होती बरं का बोलू ती.
सत्तावीस जानेवारी घेतली.
बाबा मोठा खायचे ना, तर तिकडून असं उंच टेकाड खाली खाली यायचं असं. आता इथं लई भर घातली. आणि इथं इथं खोल्या होत्या, इथं काही खोल्या होत्या मातीच्या, आणि इथं सपराच्या खोल्या होत्या. पहिले मातीचेच मातीचेच घर राहायचे ना, नाही का नाही? हा, पांढऱ्या मातीची घरं होती. लहानपणीच्या लय आठवणी येत या मळ्यात.
तिथं आल्यावर करमत ना जावा नाही.
लय करमत. इकडं आहे ना, इकडं चुलते राहतेत दुसरी, म्हणजे चुलत चुलते राहतेत. तर बाबांच्या भावाची मुलं आहे का नाही?
आम्ही ना दुसरी
हा.
हा, ते तसेच दोन दोन गाड्या.
नवी बाई कुठं जायचं.
तर मैत्रिणींनो, हे ना सब्जाचं झाड आहे आणि याला आहे ना अशा मंजुळा आल्या तर यामध्ये सब्जा आहे ना, तर आपण अशा या सब्जाच्या मंजुळा काढून ठेवल्या आणि यामधला सब्जा पण आपण काढून घेऊ. तर तुळशीसारखाच तुळशीचाच प्रकार असतो. अं, सब्जा म्हणजे तुळशीचाच एक प्रकार आहे हा. तर कुणी कुणी याला रा- रानतुळस पण म्हणतं, पण हा सब्जाच आहे, सब्जाचं झाड आहे. तर हा वाळल्यावर आहे ना सगळं असं सब्जा याच्यातून बाहेर निघणार आहे. बस.